धाराशिवच्या परांडा तालुक्यातील भोत्रा शिवारात वाळू माफियाच्या दोन गटात राडा झाला आहे. तर या दोन गटात भर दिवसा गोळीबाराची घटना देखील घडली आहे. या घटनेत गोळी लागल्याने एक जण गंभीर जखमी झाला असून त्या व्यक्तीला उपचारासाठी बार्शी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या दोन गटात वादावादी होण्याचं कारण म्हणजे वाळूच्या कारणावरून दोन गटात वाद झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तर जखमी व्यक्तीला किरकोळ गोळी लागल्याने हनुमंत बुरुंगे गंभीर जखमी झाले आहेत. तर कपिल अजिनाथ अलबत्ते यांना डोक्यात दगड घातल्याने ते देखील गंभीर जखमी झाले आहेत. हा सगळा प्रकार पूर्व वैमनस्यातून घडल्याचा खुलासा पोलिसांनी केला आहे. तर या घटनेत हल्ला करणाऱ्या चैतन्य शेळके सह दोघेजण असल्याचा पोलिसांना संशय आहे. तर या आरोपींचा शोध परांडा पोलिसांकडून सुरू असून आरोपींना पकडण्यासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक विनोद इजपवार, पोलीस ठाणे परांडा. आज अ, भोत्रा शिवारामध्ये अ, जी सीना नदी आहे त्या नदीच्या पात्रात जे वाट आहे त्या वाटेवरून अ, योगेश बुरंगे नावाचा हा व्यक्ती जात असताना, युवक जात असताना त्याच्यावर चैतन्य शेळके आणि इतर चार जणांनी अ, पिस्तूलने हमला केलेला आहे, गोळीबार केलेला आहे आणि ती गोळी त्याच्या अ, कमरेतून कमरेतून जो बाहेरचा अ, पार्ट असतो त्याच्यातून आरपार अ, घुसलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही अ, तात्काळ घटनास्थळाकडे रवाना झालो. अ, अ, जो जखमी होता त्याची भेट घेतली, त्याची अ, त प्रकृतीची विचारपूस केली तर तो अ, सुस्थितीत दिसून आला. त्याच्यानंतर त्याला अ, जगदाळे मामा हॉस्पिटल या ठिकाणी रेफर करण्यात आलं पुढील उपचारासाठी. त्या ठिकाणी लगेच माझा एक दुय्यम अधिकारी त्याचं त्यांचं स्टेटमेंट घेण्यासाठी अ, तात्काळ रवाना केला. मी स्वतः अ, पोलीस स्टाफला घेऊन ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या ठिकाणचे पुरावे हस्तगत करण्यासाठी त्या ठिकाणी जाऊन देखील मी काही पुरावे हस्तगत केलेले आहेत, जे रक्ताचे स्टेन्स वगैरे पडलेले होते. आणि जे या गुन्ह्यातील आरोपी फरार आहेत त्यांचा शोध घेण्यासाठी देखील तीन अ, टीम तयार करून अ, वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलेले आहेत. तसेच आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला देखील याबाबत माहिती दिलेली आहे. जेव्हा स्टेटमेंट घेतलं अ, फिर्यादीची तर त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ह्यांचा अ, बऱ्याच दिवसांपासून चैतन्य शेळके हा त्याच्याकडे अ, मागणी करत होता पैशाची आणि त्या मायशे मा केलेल्या पैशाची मागणी पूर्ण न केल्यामुळे आज अ, अ, योगेश्वर अ, चैतन्यने हा हमला, प्राणघातक हमला केलेला आहे असं अ, तूर्त अ, प्राथमिक अ, चौकशीतून आणि त्या स्टेटमेंटमधून निष्पन्न झालेलं आहे. धन्यवाद.
यातील जे आरोपी आहे ना, ते त्या आरोपीवर आणखीन काही गुन्हे दाखल आहेत आपल्या ठाण्यामध्ये?
यापूर्वी या आरोपीवर अ, तीनशे एकोणऐंशी आणि तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे चैतन्य शेळकेवर आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्यावर यापूर्वी एकशे दहा अ, प्रतिबंधक कारवाई पाठवलेली आहे अ, बा फौजदारी प्रक्रिया संहितेच्या अंतर्गत. तसेच त्याच्यावर हद्दपारीचा प्रस्ताव देखील पाठवण्यात आलेला होता.
साहेब, आता त्याच्यावर काय कलम लावलेले आहेत?
आता त्याच्यावर अ, गोळीबार आहे, त्याचे अ, कलम लावलेले आहे तीन पंचवीस, त्याच्यानंतर पाचपेक्षा जास्त लोक होते त्याच्यामुळं अ, दंगलीचे कलम देखील लावण्यात आलेले आहेत.
जीवानिशी मारून टाकण्याचा प्रयत्न होता, त्याच्यामुळे तीनशे सात देखील त्या ठिकाणी लावण्यात आले आणि चौतीस देखील कलम लावण्यात आले भारतीय दंडविधान संहिता.
एकूण किती आरोपी आहेत त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये एकूण पाच आरोपी आहेत.
पाच आरोपी.
येस, पाचही आरोपीचे नाव निष्पन्न आहे.
पाच आरोपीची नावे निष्पन्न झालीत का? तपास कोण करते सगळे?
तपास याचा आणखी गुन्हा दाखल व्हायची प्रक्रिया चालू आहे. गुन्हा दाखल झाल्याच्यानंतर सविस्तर प्रेस नोट देईन, त्या माध्यमातून आपल्याला सर्वांना कळेल की हा तपास कुणाकडे सोपवण्यात आला.